Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहे पावणे बारा. आज आमच्याकडे राणीची नवमी आहे. नवमी कर आहे आमच्याकडे. आज झाला आहे प्रांजूचा स्वयंपाक पूर्ण, तिने स्वयंपाक केला आहे. आता पूजा वगैरे चालू आहे नवमीची. चल जय जय कर, ये इकडे रू, जय जय कर. संपली आता क्रीम. सर्दी होते बरं रू, ऐकत जा तू. अगं ते केक बनवायचं आहे आता आपल्याला, मग तुला केक देईन मी. चल, तुला डॉल केक पाहिजे ना? चल चल लवकर, फ्रीज नाही उघडा, दहा वेळा बिल येत आहे. चला आता आमच्याकडे नवमीची पूजा चालू आहे. प्रांजू पूजा करून राहिली आहे. स्वयंपाक वगैरे केला आहे तिने, पूर्ण नैवेद्य दाखवलेला आहे बघा. चांदीची बनवून आणलेली होती प्रतिमा, तिची पूजा केली आहे. सगळंच बनवलं आहे. हे फुलं घ्यायची, ते प्रतिमेला वाशी. कापूर ते चाहती आहे. चला आता कापूर वगैरे लावत आहे. ये रू, कापूर घ्यायला ये, जे जे करायला ये. क्रीम नाही खायचा. ए रू ये ग, जे जे करायला ये. चला ये. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. चला स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. फ्रेंड्स, आज नवमी, नवमी म्हणजे आज हा वर्षश्राद्धाचा, वर्षश्राद्धात हा एक दिवस येतो, ज्या सवाशिना मरण पावतात त्यांचा हा दिवस केला जातो. आज आमच्याकडे पण नवमी होती, कारण माझी मोठी सून, पहिली सून जे मरण पावली राणी, तिचं आम्ही आज नवमी केली. प्रांजूने सगळा स्वयंपाक वगैरे केला आणि पूजा वगैरे केली, पान टाकलं. आम्ही फ्रेंड्स तिचा फोटो नाही ठेवत, कारण फोटो ठेवला की खूप वाईट वाटते फोटोकडे पाहिल्यानंतर.
खूप म्हणजे वेगळंच वातावरण होऊन जाते आमच्या घरचं. त्यामुळं आम्ही फोटो नाही ठेवत. मी तिची चांदीची प्रतिमा आणून ठेवली आहे बनवून, त्या प्रतिमेची आम्ही पूजा करतो. देवाने हा प्रसंग कोणावरच, कोणत्याच सासूवर आणावं नाही की सुनीची नवमी करावं लाग लाग लागली पाहिजे बा म्हणून. सुने सुनेने केली पाहिजे सासूची नवमी, पण मला करावं लागते माझ्या सुनेची म्हणून नवमी. देवाने हा प्रसंग कोणावरच आणावं नाही. बरं, जे काही होतं ते सगळं किस्मताने होते. चला, आता वाजलेले आहेत पाच. प्रांजू आणि स्वप्नील थोडे बाहेर गेले आहे, ruhiला पण नेलेलं आहे सोबत. चला, मी सकाळी काही आज माझं डोकं धुणं नाही झालं, मी आत्ता डोकं धुतलं, कारण सकाळी आज खूप घाई झाली होती. कारण नवमीचा पण प्रांजूने लवकरच स्वयंपाक केला, कारण लवकरच घास टाकायचा होता. आणि ruhiच्या आजोबाला पण सकाळीच जायचं होतं नऊ वाजता, म्हणून आत्ता मी डोकं धुतलं आहे. ते पान वगैरे टाकून लगेच गाईला टाकावं लागते. गाईला नेऊन टाकलं स्वप्नीलने. तर आता माझा मी चहा पाणी वगैरे केला, चहा पाणी घेतलं प्रांजू आणि स्वप्नीलने. आता ते बाहेर गेलेले आहेत थोड्या कामानिमित्त दोघे पण. चहा मांडला आहे काळा, कारण त्या माझ्या मानलेल्या ननदबाई आलेल्या आहेत त्यांच्यासाठी. त्या पण काळा चाय पितात. आमच्याकडे जास्तीत जास्त नागपूरमध्ये काळा चाय पितात. त्याचा थोडासा काळा चाय मांडलेला आहे. पन्न्या काय करता तुम्ही त्या? मला देशील रू केळं? ए रू,
अजून आहे का? राहू दे ना. थांब थांब, मी तोडून देते. थांब ना, तू तर ना ते
रू मला दे ना ग
पन्नी फाटन जायला
केळं दे मला. तू अ, फेकत असते का असं पागल? चल घे तू खा.
हे घे.
अले मले काय?
मला नाही म्हणायचं, मला. चला.